नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम आणि आपण पाहताय Marathi Maharashtra News. प्रेक्षकांनो, केज विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. केज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांना यावेळी हबाडा बसणार आहे. प्रस्थापित नेमके कोण आहे तर नमिता मुंदडा आहेत, तिथले संगीता ठोंबरे आहेत, तिथले पृथ्वीराज साठे आहेत. या तिघांनाही लोक डावलणार आहेत. मी नेहमी बोलत आलेलो आहे, मला चांगला प्रतिसाद आहे, तिथल्या लोकांचे फोन आहेत. फक्त सांगितलं आहे की आमचे नावं कुठल्याही प्रकारे जाहीर करू नका. आमची स्पष्ट इच्छा आहे की या तिघांना नाही, नवा चेहरा त्या ठिकाणाहून पुढे आणायचा आहे, त्याला निवडून द्यायचं आहे आणि त्याच्याकडून आमची सेवा करून घ्यायची, आमची कामं करून घ्यायची आहेत. गेल्या 30 वर्षांपासून केज विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही, लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत, शेतमजुरांचे प्रश्न सुटलेले नाहीत, तिथल्या युवकांचे प्रश्न सुटलेले नाहीत, तिथल्या स्वच्छतेचे प्रश्न सुटलेले नाहीत, तिथल्या आरोग्याचे प्रश्न सुटलेले नाही आहेत, तिथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. अनेक शाळा अशा मोडकळीस आलेल्या आहेत, तिथं विद्यार्थ्यांना बसता येत नाही. अनेक शाळांमध्ये अनेक नेत्यांच्या पुढाऱ्यांनी, तिथल्या बगलबच्चा लोकांनी जे आहे ते मनमानी कारभार करून निधी दुसरीकडे तिसरीकडे वळून शाळा वाऱ्यावर सोडलेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांना शाळेत जायला रस्ते नाही आहेत, रस्ते सगळे खिळखिळा झालेले आहेत. तिथल्या शोषित पीडितांचे जे काही प्रश्न आहेत ते अद्याप सुटलेले नाहीत. केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव सोडण्यात आलेला आहे अनुसूचित जातींसाठी. असं असताना तिथल्या लोकांच्या समस्या अद्यापपर्यंत सुटलेल्या नाहीत. नमिता मुंदडा तिथलं नेतृत्व करतात, मात्र याच मतदारसंघामध्ये दलितांचे अंत्यविधी रोखले जातात. त्यावर पर्याय व्यवस्था करणं हे नमिता मुंदडांना आजपर्यंत जमलेलं नाही. म्हणून तिथली लोकं म्हणतात की आता नमिता मुंदडा नाही, पृथ्वीराज साठे नाही, तिथं संगीता ठोंबरे नाही, नवा फ्रेश चेहरा येऊ शकतो. मात्र पृथ्वीराज साठे हे महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाकडून त्या ठिकाणी निवडणूक लढू शकतात. उमेदवारी जाहीर झालेली नाही, मात्र तिथं विजयकुमार वाव्हळ नावाचा एक व्यक्ती आहे. विधानसभेसाठी मी तुतारीकडून निवडणूक लढवणार आहे, मला तुतारीची उमेदवारी मिळणार आहे, जवळजवळ निश्चित झालंय अशा प्रकारचा ते दावा करतायत. कितपत योग्य कितपत सत्यता हे अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. मात्र पृथ्वीराज साठे यांचा पत्ता कट होतो की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. विजयकुमार वाव्हळ हे तिथले स्थानिकचे रहिवासी आहेत, तिथला मोठा त्यांचा संपर्क आहे. तिथे उद्योगधंदे उभारून जे आहे ते लोकांना काम देण्याचं काम विजयकुमार वाव्हळ यांनी केलेलं आहे. विजयकुमार वाव्हळ यांचं असं म्हणणं आहे की शरद पवार गटाची तुतारी या चिन्हाची उमेदवारी आपल्याला मिळणार आहे, मी इथून केज विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणार आहे. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लोक मला निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मात्र एका प्रकारे पृथ्वीराज साठे यांना हा हाबाडा म्हणावा लागणार आहे, तिथे त्यांना हा मोठा हादरा म्हणावा लागणार आहे. रेसमध्ये असलेला उमेदवार मागे पडतो की काय अशा प्रकारची चर्चा आहे. विजयकुमार वाव्हळ यांचं आणि पक्षाचं बोलणं झालं असल्याचं सुद्धा ते दावा करतायत. कितपत योग्य आहे, कितपत सत्यता आहे हे आता येणाऱ्या काळामध्ये ठरवलं जाईल. मात्र विजयकुमार वाव्हळ यांचं म्हणणं आहे की मी या विधानसभा मतदारसंघाचा आमदार होईल, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, येणाऱ्या काळामध्ये लोकांनी मला निवडून द्यावं, मी त्यांची 5 वर्ष सेवा करेल, तिथल्या दलितांचे शोषित पीडितांचे प्रश्न सोडवेल.
अशा प्रकारचा विश्वास जे आहे ते त्यांनी व्यक्त केलेला आहे. दावासुद्धा ते करतायत. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार हे आता पाहावं लागणार आहे. पृथ्वीराज साठे यांना डावललं जातं का? पृथ्वीराज साठेंच्या निष्क्रियतेमुळे ही उमेदवारी विजयकुमार वावळ किंवा मग इतर कुणाला दिली जाते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. पृथ्वीराज साठे यांच्याबद्दलची निगेटिव्हिटी त्या ठिकाणी पसरली आहे का? पृथ्वीराज साठे यांचं खरंच काम केलेलं नाही हे पक्षाला कळलं आहे का? पक्षाच्या लक्षात आलं आहे का? म्हणून तिथला उमेदवार बदलायचा आहे. या सगळ्या गोष्टी चर्चेल्या जात आहेत. पृथ्वीराज साठे हे खरंच सांगकामे आमदार आहेत, तिथल्या लोकांचं फार बारकाईनं लक्ष आहे आणि पृथ्वीराज साठे सांगकामे आमदार नको आहेत. स्पष्ट स्वतःहून काम करणारा आणि लोकांच्या दारात जाऊन त्यांच्या समस्या सोडवणारा हा अशा प्रकारचा उमेदवार त्या ठिकाणी हवा आहे. म्हणून पृथ्वीराज साठे यांना तिथं महाविकास आघाडी शरद पवार गट डावलणार आहे का असं सुद्धा त्या ठिकाणी बोललं जात आहे, चर्चा केली जाते. पृथ्वीराज साठे यांना हा हादरा म्हणायचा का असंही त्या ठिकाणी बोललं जातं आहे. मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. खरंच विजयकुमार वावळ यांना उमेदवारी मिळणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. विजयकुमार वावळ यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळू शकते का? पृथ्वीराज साठे यांना डावललं जाऊ शकतं का? या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.